मी बी स्वतःहून यशवंत बाबाच्या सामनी सांगून मी त्यांना पहिल्या झूट गाडी पळाय जायच्या वेळेस मी बोललो होतो की आज एक नंबरचं बक्षीस एकच नंबर करणार, कडनं एकला आहे ना तर तो एकलाच करणार, असं माझं म्हणणं आहे. मी सुरेश पहलवान वर्धनगड महाराष्ट्र केसरी माणूस आहे मी. आणि ही जुने जाणती म्हणजे मी जुना आहे, ही यांना माहिती नव्हती तरी हिने येऊन मुंबई शहर गाजवून हा बकऱ्या हांडा बादल्या मग ह्याच्यावरती शर्ती व्हायच्या.
तेव्हा अंड्यांवर आणि बकऱ्यांवर शर्ती व्हायची. बकरा, अंडा, बालदी, मग पण पुसेगावचा सश्या आणि भावल्या ही माझी आवडती जोडी होती.
हा ह्यांची होती मायापूर देसाईवाल्यांची बैल ही होती, ससा आणि बाहुलीची.
बिनजोड क्षेत्रात सगळ्यांना धुतले होते. हा माय होय, बरोबर.
मी आसुडगावचा सुंदर आणि तो राजापा पळवीत होतो. पुन्हा एस के नायकाचा सावकर सुंदर लिमज्या ही माझ्याकडे तीन बैल होती. माझी आणि पंढरी शेठची शर्यत सारखी तटून असायची. मी नऊ लाखापर्यंत शर्ती त्यांच्यावर खेळलो, नऊ
<laughs>
बरोबर.
लाखापर्यंत खेळलो. पण शर्यत फक्त माझ्या आयुष्यात येऊन, माझ्या यशवंत बाबाच्या सामनी सांगतो, माझ्या आयुष्यात येऊन एक वेळची फक्त पंढरी फडक्यानं माझी विगरला गाडी मारली. ती बी कुठलं इंजान, चौदरवाडीचं इंजान आणि हा चौदरवाडीचं इंजान आणि गौंडवाडीचा शेषाचा बैल आणून संभाबा कालेकरानं तेवढी माझी एक मे फक्त मुंबई रायगड जिल्ह्यात माझं आव्हान देऊन एकच शर्यत तेवढी माझी मारली.
मुरटीच इंजन.
तर मी महाराष्ट्रात मुंबई शहरात कुणालाही कुठल्याही गाडीला बाजू दिलेली नव्हती.
राहुलदादा, काय सांगाल? तुमच्या मुलाखती होतात, फार ट्रेंडिंगला चालतात, तो तो विषय आहे. पण आज देवाच्या गाभाऱ्यामध्ये यशवंत हो जयवंत हो असा जयघोष ज्यांचा केला जातो, त्यांच्या अ, ह्या पावन भूमीमध्ये, त्यांच्या ह्या पावन पवित्र जागेमध्ये आज एक जुना जाणता अ, ज्येष्ठ बैलगाडी मालक पैलवान आहेत आदरणीय वर्धनगडचे, ते सुद्धा तुमच्या अ, संदर्भामध्ये बोलतायत. कसं वाटतंय? हे अनुभवी ज्येष्ठ मार्गदर्शन करतात त्यावेळेस.
आज आज यशवंत बाबाच्या पावनभूमीमध्ये अ, साक्षीने बाबांनी त्यांच्या अनुभवानुसार काही गोष्टी घडामोडी सांगितल्या आणि त्यांचा असणारा मथुरवरचा प्रेम आणि मथुरवरचा आत्मविश्वास तो माझ्या एकदम मनाला ठासलेला आहे.
हं.
कारण की एवढा आत्मविश्वास या वयात, एवढ्या वर्षाचा अनुभव तो सांगू इच्छितो का अखंड महाराष्ट्राला का तो मथुर काय आहे. आणि त्यांनी अखंड महाराष्ट्राचे आजोबापासनं, अ, लहान मुलांपासनं, यंगस्टरपासनं सगळ्यांचे मनं जिंकलेले आहेत.
दादा,
त्याच्यामुळं या यशवंत बाबाच्या आशीर्वादाने आणि सिद्धेश्वर महादेवाच्या आशीर्वादाने आज मला म्हणजे अखंड महाराष्ट्रभर जो प्रेम भेटलेला आहे तो कायम देवाला प्रार्थना करतो, बाबांना प्रार्थना करतो का असाच राहू द्या.
बाबांगडे, तुम्ही लहानपणी राहुल दादांना पाहिले, आता आता कसे वाटते तुम्ही ते लहानपणी पाहिले?
पाहिले की त्यांनी आता आता लहानपणी होते, लहान होते तरी पण यांचं एक वैशिष्ट्य होतं, यांचं आजोबा होते तरी गाड्या मैदानमध्ये असायचे. काशीनाथ पेंदरचे होते, मनुशेठ होते, एस के नाईक होते, पुन्हा अंबरनाथ जोशी पळत होती गाडी, अंबरनाथ जोशीची.
चुलत्यांच्याविषयी काय सांगाल त्यांच्या?
त्यांच्याविषयी मला उत्तम प्रकारचं माझ्या मुलागत असून ह्याने आज महाराष्ट्रात त्यांनी नाव जी कमवायला चालू केले ही मला मोठा आनंद मोठा वाटतो.
एक उत्तम प्रकारचं व्यक्तिमत्व आहे, महाराष्ट्रातला खेळाडू.
का वाटतो तर ह्यांनी कमी वयात लवकर ह्यांनी हातामध्ये घेतलं आणि मथुरचं एक त्यांचं पाऊल आहे तर की मथुर त्यांच्या आयुष्याला, त्यांच्या कुटुंब योजनेला कधीही कुठली गालबोट लागून देणार नाही आणि ती यशस्वी होईल्याशिवाय राहणार नाही. तर आणि माणूस आज मुंबई शहरात असू द्या, कुठे असू द्या, लहान असू मोठा असू, समद्याला मार्गदर्शन शिकवणारे आज राहुल पाटील आहेत आणि आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त वडील यांच्या वडिलापासून आहे, पण आज आम्हालाही मार्गदर्शन शिकवतो. अजून बी मी ह्यांना शिस्तीचं व मंद व ही देतोय, प्रत्येकाला शिस्त पद्धत शिकवतोय. प्रत्येक महाराष्ट्रात मैदानमध्ये मी असतो आणि मी शिस्त शिकवण्यासाठी फक्त येतो, मला बाकीचा आनंद काय नाही पाहिजे. माझी माझ माझी सुद्धा दोन मुलं फौजमध्ये असून मला म्हणते ती तुम्ही मैदानमध्ये जात जाणार नाही, माझ्या रक्तात पहिला म्हणजे खेळ झाला नाही, ही माझ्या रक्तातच मी आयुष्यभर ठेवू शकतो.
दादा पहलवान बाबा एवढं भरभरून आज तुम्हाला का बोलूशी वाटलं यशवंत बाबांच्या या पवित्र भूमीमध्ये?
असं वाटलं की आज तिथीशी पहिलं पेडगावचं मैदान केलं, पेडगावच्या मैदानामध्ये तो असा हटातटाच्या कायद्यातून बकासूर होता, दुसरी एक गाडी होती, अशा तीन गाडीची अशी खट्टर फेट लागलेली होती, तरी बी मी होतो त्या कडेच्या फाटीन होतो. म्हणलं तुम्ही कुणावर अन्याय होऊन देणार नाही किंवा काय नाही, तरी ती बकासूरची गाडी आणि त्यांची गाडी, ह्यांच्या गाडीत आणि त्यांच्या गाडीत अशी टक्कर लावली म्हणे सामना. म्हणलं सामन्याची गोष्ट काढू नका, फक्त ह्याची गाडी जी होती का नाही आपला या
नाही बाबा, आपल्याला सामना दिला असता तरी आनंद होता, पण माझा माझा मत एकच आहे, आता निघाला विषय म्हणून घेतोय.
हा पण तरी हा हा बरोबर आहे, बोला की
जर सामन्याचा विषय होता, कमीत कमी आता मोहिलचे, वैभवचे, मामांचे माझे घरचे संबंध आहेत ना, घोटवाल्यांचे तर एकदम अतिशय प्रे जवळचे संबंध आहेत, रोजचं एकामेकाशी बोलणं.
संबंध समजायचं संबंधच होतो,
ते एकदा सुद्धा त्यांनी मला निकालाची इथं बोलवलं असतं ना, राहुल पाटील तुम्ही या, आपण काय करायचं ठरवा, दोन मिनिटात मी विषय संपून टाकला असता.
बरोबर.
पण मला अक्षरशः जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्यामुळं कुठे निघताच येत नाही, कारण की त्या मैदानामध्ये खूप फॅन फॅमिली कुटुंब सगळे आले होते, एक इकडून ओढतोय, एक तिकडून ओढतोय. पण देवाला एक देवाच्या साक्षीने सांगू इच्छितो का मी आत्तापर्यंत कुठे निकालावर गेलो नाही का याला एक नंबर द्या का दोन नंबर द्या का मला द्या, यासाठी माझं काम नाही आहे. ते पंच कमिटीमध्ये सिनियर मंडळी आहे, अतिशय त्यांनी वर्षानुवर्ष या क्षेत्रामध्ये घालवलेले आहेत. मग त्यांचा निकाल कुठे चुकीचा आहे नाही आहे ते या परमेश्वराला माहिती, त्याच्यामुळे मी या विषयावर जास्त काही बोलत नाही. जय श्रीराम आणि बाबांचा आणि महादेवाचा आशीर्वाद असाच असू द्या.
निश्चितच मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंद केसरी मथुर हा यशवंत बाबांच्या आशीर्वादानं यशवंत होणार, जयवंत होणार.
मथुर
माझ्या गावामध्ये माझी सुद्धा कमिटी आहे. तुमच्यासारखे अनुभवी सगळे अ, व्यक्तिमत्व माझ्या गावामध्ये, कधी त्यांचे नावं नाही घेतले मी. विजय काका असतील आमचे, पंढरी बाबा असतील, माझे सदाशिव बाबा पाटील असतील, अ, बलिराम भाणे असतील, वासुदेव गायकर असतील, ही पूर्ण टीम असते. आम्ही पण आमच्या गावासाठी काम करत असतो. त्यांच्यात मी सगळ्यात लहान मी असेल ना, सगळे माझ्या वडिलांसारखे असतात. आम्ही अ, गावासाठी आज तुम्ही मंदिर बनवता एवढा चांगला बाबांचा, तसंच आम्ही आमच्या गावासाठी मंदिर, रोड, रस्ते, गटर नाले या सगळ्या गोष्टी करत असतो. तुम्ही सुद्धा करा. आणि ग्रामपंचायत असेल ना? जय श्रीराम.
श्रीराम.